नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत MAPS स्कीम अंतर्गत ऑनलाईन फॉर्म घर बसल्या कशा रीतीने भरायचा आहे. तर मित्रांनो, मोबाईलवरती तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर जे आहे तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला अप्रेंटिसचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर तुमचे जे काही बेसिक डिटेल्स आहे ती ऑटोमॅटिकली फिल होऊन येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला त्यांनी विचारलं आहे की तुम्हाला स्टायपेंड किती होतं. तर मित्रांनो, तुम्ही जो कॉन्ट्रॅक्ट साईन केला होता त्यावरती जे स्टायपेंड होतं तेच तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. बँक अकाउंटला कितीही स्टायपेंड आलं असेल तरी देखील तुम्हाला कॉन्ट्रॅक्टचं स्टायपेंड टाकायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला ईमेल I डीचं व्हेरिफिकेशन कंप्लीट करायचं आहे. तर मी ओ टी पी पाठवलेला आहे. तर येथे बघू शकता, येथे आपल्याला ओ टी पी टाकून जे आहे व्हेरीफाय करायचं आहे. मी ओ टी पी टाकत आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ईमेल ओ टी पीवरती क्लिक केलं तर बघू शकता ओ टी पी व्हेरीफाय झाला आहे. यानंतर आपल्याला एक पासवर्ड जो आहे हा जनरेट करायचा आहे. तर पासवर्डमध्ये एक अल्फा न्यूमरिक पासवर्ड तुम्ही सेट करू शकता, मिनिमम एट कॅरेक्टरचा, त्यामध्ये स्पेशल कॅरेक्टरसुद्धा असलं पाहिजे. हे कॅरेक्टर नंतर पासवर्ड सिलेक्ट केल्यानंतर येथे कॅप्चा दिला आहे, तो captcha as it is fill up करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर येथे बघू शकता, रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मेसेज आलेला आहे, registered successfully, please check your email. तर ईमेलवरती जी काही रजिस्ट्रेशन डिटेल्स आहे ती पाठवण्यात आलेली आहे. तर आता पुन्हा एकदा आपल्याला ती रजिस्ट्रेशनची डिटेल्स टाकायची आहे, ज्यामध्ये ॲप्रेंटिसचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी युजर I D म्हणून टाकायचा आहे आणि पासवर्ड तुम्ही सेट केला होता तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर खाली दिलेला जो काही कॅप्चा राहील तो ॲज it is तुम्हाला टाकायचा आहे. तर कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होतो. तर हा इंटरफेस जो आहे ओपन झाल्यानंतर बाजूला तुम्हाला थ्री डॉट दिसत आहेत. या थ्री डॉटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. थ्री डॉटवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तर तुमच्यासमोर एक स्पेशल ऑप्शन्स ओपन होतं मित्रांनो. तर येथे मी जे आहे स्क्रीन रेकॉर्डिंग ऑफ करून ऑन केलेली आहे, बघू शकता. येथे थ्री डॉटवरती मी क्लिक करतो. येथे क्लेम मॉड्यूलचं बटन दिलं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मेसेज आला आहे की आधार ऑथेंटिकेशन कंप्लीट करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून जे आहे ओ टी पी टाकायचा आहे. तर आधार नंबर मी जे आहे येथे पेस्ट करून घेतो. आधार नंबर पेस्ट केल्यानंतर जे आहे आधारवरती ओ टी पी जाणार आहे. तर बघू शकता O T P sent successfully. तर येथे जे आहे मी ओ टी पी टाकून घेतो, जे काही कॅन्डिडेटचा ओ टी पी आहे. ओ टी पी टाकल्यानंतर जे आहे आपल्याला खाली व्हेरीफाय आधार ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे आहे मी क्लिक केलेलं आहे आधार ओ टी पी टाकू. तर बघू शकता मी ओ टी पी टाकलेला आहे आणि या ठिकाणी जे आहे आपण व्हेरीफाय करूया. तर बघू शकता येथे जे काही व्हेरिफिकेशनची डिटेल्स आहे ही पूर्ण होते. तर पूर्ण झाल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक नवीन असा इंटरफेस ओपन होतो. कधी कधी तुम्हाला अशा प्रकारचा इश्यू शो करतो, तर त्यासाठी तुम्ही रिसेंड करू शकता आधार ओ टी पी. रिसेंड केल्यानंतर बघू शकता कशा प्रकारे तुमच्यासमोर जे आहे आधार ओ टी पी व्हेरीफाय होतो. तर बघू शकता ओ टी पी व्हेरीफाय झाला आहे. आता आपल्याला जे काही बेसिक अशी डिटेल्स आहे ती फिलअप करायची आहे. तर पुन्हा एकदा कॅन्डिडेट प्रोफाईलवरती क्लिक करून क्लेम मॉडेलवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जे आहे बेसिक डिटेल्स येऊन जाईल, ज्यामध्ये आपल्याला विचारलं आहे तुमचं जेंडर काय आहे, मेल फिमेल ट्रान्सजेंडर जे असेल ते टाकायचं, कॅटेगरी कोणती होती तर ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जे आहे सबकास्ट काय आहे तर ते तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. यामध्ये प्रत्येक याची सबकास्ट त्यांनी मेन्शन केलेली आहे. जी काही तुमची कास्ट सर्टिफिकेटनुसार कास्ट असेल ती ॲज it is तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायची आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला तीन पी डी एफ्स अपलोड करायचे आहे, ज्याची साईज एक एम बीपेक्षा जास्त नसली पाहिजे. यामध्ये पी डी एफमध्ये तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलियरच्या जागी यामध्ये डोमेसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट आणि बँक स्टेटमेंट अपलोड करायचं आहे. स्टायपेंड तुम्हाला टाकायचं आहे. बँक स्टेटमेंट जे आहे तुम्हाला हायलाईट करून अपलोड करायचं आहे. जे काही तुम्हाला अप्रेंटिसच्या वेळेस स्टायपेंड मिळालं होतं ते तुम्ही यामध्ये अपलोड करू शकता. तर बघू शकता मी एक फाईल नेम सिलेक्ट केला आहे. तर येथे फाईल नेममध्ये स्पेशल कॅरेक्टर यूज केलं तर फॉर्म जो आहे सबमिट होत नाही, त्यामुळे फाईल नेम जे आहे आपल्याला सिम्पल ठेवायचं आहे. तर मी जे काही फाईल नेम आहे हे सिम्पल करून घेतो आणि पुन्हा एकदा अपलोडचं ट्राय करूया. तर बघू शकता बँक स्टेटमेंट जे आहे या ठिकाणी मी अपलोड केलेलं आहे. बँक स्टेटमेंटनंतर जे आहे आपल्याला डोमेसाईल सर्टिफिकेट जे काही अपलोड करायचं आहे ते सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर जे आहे कॉन्ट्रॅक्ट सर्टिफिकेट किंवा नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचं आहे. हे अपलोड केल्यानंतर जे आहे आपल्याला खाली जे आहे फॉर्म सबमिट करायचा राहणार आहे. तर मी येथे जे लास्ट फाईल आहे ही सिलेक्ट करून अपलोड करून घेतो. तर बघू शकता, तर मी इथे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये त्यांना फाईल पाहिजे तर ती फाईलचा फॉर्मॅट थोडा वेगळा होता. तर येथे मी पुन्हा एकदा जे आहे फॉर्मॅटमध्ये फाईल क्रिएट केलेली आहे आणि आता अपलोड करत आहे. तर हे वरती क्लिक केल्यानंतर येथे बघू शकता येथे आपल्याला बेसिक डिटेल्स शो करत आहे कॅन्डिडेटची. यावरती आता आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो काही वेळेस सबमिट केल्यानंतर तुम्हाला एररचा मेसेज येऊ शकतो. तर एरर आल्यानंतर पुन्हा लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुमचा क्लेम जो आहे रेज दाखवेल. बाजूला पी डी एफचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.